राज्यातील सर्व अकृषी विद्यापीठे, अभिमत विद्यापीठे, स्वयंअर्थसहाय्यित विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्नित महाविद्यालयातील नियमित वर्ग 20 ऑक्टोबर 2021 पासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे, अशी घोषणा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी मंत्रालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केली. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री सामंत म्हणाले की, ज्यांनी कोविड-19च्या लसीचे दोन्ही डोस घेतलेले आहेत ते विद्यार्थी विद्यार्थिनी विद्यापीठ व महाविद्यालयात प्रत्यक्ष उपस्थित राहू शकतील आणि ज्या विद्यार्थी विद्यार्थिनीने कोविड-19ची लस घेतलेली नाही त्यांच्याकरिता विद्यापीठाने संबंधित संस्थाचे प्रमुख, महाविद्यालयाचे प्राचार्य यांच्या मदतीने स्थानिक जिल्हा प्रशासनाशी समन्वय साधून लसीकरणासाठी विशेष मोहीम राबवून लसीकरण प्राधान्याने पूर्ण करून घ्यावे. तसेच विद्यापीठ महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे देखील लसीकरण प्राधान्याने करून घ्यावे. विद्यापीठ महाविद्यालयांचे वर्ग पूर्णपणे 50% क्षमतेने सुरू करावे. याबाबत स्थानिक प्राधिकरणांशी विचारविनिमय करून विद्यापीठांनी त्यांच्या स्तरावर निर्णय घ्यावा. प्रतिबंधित क्षेत्रात येणारी विद्यापीठे व संलग्नित महाविद्यालये ही ज्या आयुक्त महानगरपालिका, नगरपालिका किंवा जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या अंतर्गत येतात त्यांच्याशी कोविड-19च्या आजाराचा स्थानिक पातळीवरील प्रादुर्भाव व स्थानिक परिस्थिती, प्रतिबंधित क्षेत्राचे नियोजन व आरोग्यविषयक पायाभूत सुविधांची उपलब्धता या बाबी विचारात घेऊन विद्यापीठे व महाविद्यालये सुरू करण्याबाबत विचारविनिमय करून योग्य तो निर्णय संबंधित विद्यापीठाने त्यांच्या स्तरावर घ्यावा आणि महाविद्यालयांना सविस्तर मार्गदर्शक सूचना, मानक कार्यप्रणाली देण्यात यावी, असेही त्यांनी यावेळी सांगितले. वसतिगृहे टप्प्याटप्प्याने सुरू करण्याबाबत संचालक उच्च शिक्षण आणि तंत्रशिक्षण यांनी आढावा घेऊन आवश्यक ती कार्यवाही करावी. तसेच मुंबई महानगर क्षेत्रामध्ये वाहतुकीचे मुख्य साधन लोकल ट्रेन असल्याने विद्यार्थ्यांना प्रवासाची परवानगी मिळणे आवश्यक असल्याने याबाबतचा प्रस्ताव मुख्य सचिवांकडे पाठविण्यात येईल. विद्यार्थी आणि पालक यांनी सुद्धा कोविड-19च्या पार्श्वभूमीवर जाहीर केलेल्या नियमांचे पालन करून लसीकरण करावे, असे आवाहनही मंत्री उदय सामंत यांनी केले आहे.
दिली. सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय आहे तो म्हणजे विद्यार्थ्यांचं व्हॅक्सिनेशन हे दोन्ही डोस पूर्ण झालेले असले पाहिजेत. त्या विद्यार्थ्यांना प्राधान्यानं कॉलेजमध्ये बोलवलं पाहिजे आणि डोस जर कंप्लीट झालेले नसतील तर विद्यापीठानं पुढाकार घेऊन, महाविद्यालयानं पुढाकार घेऊन तिथल्या प्राधिकरणाशी चर्चा करून, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून मोठ्या पद्धतीचे कॅम्प विद्यार्थ्यांसाठी हे महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये किंवा महाविद्यालयामध्ये आणि विद्यापीठामध्ये लावण्याच्या सूचना आज आम्ही विद्यापीठांना आणि महाविद्यालयांना केलेल्या आहेत.
Vidarbha news bureau, Amravati.